तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत. सुप्रिया सुळेची पात्रता असती तर शरद पवारांच्या त्या विधानावरून ajit pawar गटातील नेत्याची टीका. मला लोक सांगायचे supriya sule तिसऱ्यांदा निवडून आल्या असून त्यांना संधी द्या, पण पात्रता असताना देखील स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवून कार्यकर्त्यांना संधी दिली, असं विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी केलं होतं. यावरून ajit pawar गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी sharad pawar आणि सुप्रिया सुळेवर टीका केली आहे. सुप्रिया सुळेची पात्रता असती तर आमदार त्यांच्या पाठीशी उभे राहिले असते, असं टीकास्त्र उमेश पाटलांनी सोडलं आहे. sharad pawar काय म्हणाले? मला लोक सांगायचे supriya sule तिसऱ्यांदा निवडून आल्या असून त्यांना संधी द्या, मात्र पात्रता असताना देखील स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवून कार्यकर्त्यांना संधी दिली. सलग आठ वेळा सुप्रिया सुळेंना संसद रत्न मिळाला, काही ना काही योगदान असेल ना, असं शरद पवारांनी म्हटलं होतं. म्हणून हा गृहदोष निर्माण झाला आहे. याच विधानावर प्रतिक्रिया व्यक्त करताना उमेश पाटील म्हणाले, अजित पवारांच्या पाठीशी चोपन्न पैकी त्रेचाळीस आमदार आहेत. सुप्रिया सुळेची पात्रता असती तर त्रेचाळीस आमदार त्यांच्या पाठीशी राहिले असते. सिंह कन्या राशीत अनेक वर्षापासून झुकलेला होता. सिंह कार्यकर्त्याच्या राशीतून कन्या राशीत गेल्याने हा गृहदोष निर्माण झाला आहे. दरम्यान दोन हजार तेवीस साली जुलै महिन्यात अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड करत शिंदे फडणवीस सरकारला पाठिंबा दिला होता. यानंतर अजित पवारांनी sharad pawar आणि सुप्रिया सुळेवर हल्लाबोल केलेला. आजपर्यंत लोकांसमोर मला विलन का केलं जात होतं हे मला कळलं नाही. sharad pawar माझे श्रद्धास्थान आहेत, पण आम्ही कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही, ही आमची चूक आहे का, अशी खदखद अजित पवारांनी व्यक्त केली होती. ब्युरो रिपोर्ट, पंच्याऐंशी आवाज.